नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. PM किसान योजना विसावा हप्ता, PM किसान योजना विसावा हप्ता या तारखेला मिळणार. आता तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट मोठ्या व्हिडिओमध्ये सर्व डिटेल सांगितलेलं आहे, कारण की सरकारनेच तुम्हाला आवाहन केलेलं आहे की कारण की बरेच जण बरेच जे लाभार्थी आहेत PM किसान योजनेचे ते फेक लिंकला म्हणजे खोट्या लिंकला बळी पडलेले आहेत आणि खोटे कॉल्स, खोटे मेसेजेस त्यांना येत आहेत. त्यामुळे त्यांच्यासाठी सरकारने मोठे आव्हान तुम्हाला सांगितलेले आहे की तुम्ही खोट्या लिंकवर टच करू नका आणि खोटे मेसेजेस तुम्ही त्याला कुठेही काही टच करू नका, क्लि लिक करू नका, क्लिंक करू नका, क्लिक करू नका आणि महत्त्वाचे म्हणजे तुम्ही त्याला काही बळी पडू नका. लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, त्यामध्ये खरी लिंक सांगितलेली आहे.